राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदी सूरज चव्हाण यांच्या निवडीवरून छावा संघटना आक्रमक. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्तेपदी सूरज चव्हाण यांच्या निवडीवरून छावा संघटना आक्रमक झाली असून सूरज चव्हाण यांच्या निवडीला विरोध करीत छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या निमित्ताने राज्यात होणाऱ्या अजितदादा पवार यांच्या प्रचारसभेत शेतकऱ्यांना सोबत घेऊन विरोध दर्शवण्याचा इशारा देखील विजयकुमार घाडगे यांनी यावेळी दिला आहे.
सूरज चव्हाणला पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी प्रदेश प्रवक्ता करून शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. ज्या सूरज चव्हाणनं आमच्यावरती हल्ला केला, अतिशय प्राणघातक हल्ला शेतकऱ्यांच्या पोरावरती केला, त्या सूरज चव्हाणला सुरुवातीला प्रदेश सरचिटणीस करण्यात आला आणि आता राज्याचं प्रवक्ता पद दिलेलं आहे. हे अजित पवारांना परवडणार नाही. आम्ही वारंवार सांगितलेलं होतं आणि अजित पवारांनी आम्हाला शब्द दिला होता, ज्या लोकांनी तुमच्यावर हल्ला केला त्या व्यक्तीला आम्ही पक्षात त्याला स्थान देणार नाही, त्याला पक्षात ठेवणार नाही, हे आम्ही शब्दाचा पक्का आहे म्हणून आम्हाला अजित पवारांनी सांगितलं होतं. परंतु अजित पवारांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये अजित पवार ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला येतील त्या त्या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटना, महाराष्ट्रातले शेतकरी हजारोच्या संख्येनं त्यांची कुठलीच सभा राज्यात अजित पवारांची कुठलीच सभा होऊ देणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरांवर हल्ला करणाऱ्या जर लोकांना तुम्हाला पोसायचं असेल, त्या लोकांना सांभाळायचं असेल तर शेतकऱ्यांची पोरं हातात रुमणं घेऊन तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दरम्यान अजित पवार ज्या ज्या ठिकाणी येतील त्या त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं तुमच्या सभेमध्ये शेतकरी घुसतील, छावा संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते घुसतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी जाब विचारतील.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.